नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अगदी घरच्या साहित्यामध्ये marble cake कसा बनवायचा, ते सुद्धा छोट्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही हा केक तयार करू शकता. ओव्हन न वापरता आज आपण कढईमध्ये हा केक तयार करणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा केक मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. तर चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण आज भांड्यामध्ये केक तयार न करता छोट्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये केक तयार करणार आहोत. इथे मी लहान साईजच्या तीन प्लेट घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे प्लेट नसतील तर वाटी देखील घेऊ शकता. जी वाटी आपण आमटीसाठी वापरतो ती स्टीलची वाटी इथे आपल्याला घ्यायची आहे. आता आपण याला या पद्धतीने तेल लावून घेणार आहोत. इथे मी तीनही प्लेटना तेल लावून घेते. तेल लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक चमचा मैदा घालायचा आहे आणि मैदा आपल्याला या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता याचप्रमाणे इथे मी तीनही प्लेट या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या प्लेट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घातलेली आहे. अर्धी वाटी साखर घातल्यानंतर अर्धी वाटीला कमी म्हणजे वन फोर्थ कप इथे आपल्याला तेल घालायचं आहे आणि अर्धी वाटी दूध इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. दूध जर कमी पडले तर तुम्ही गरजेनुसार यामध्ये वापर करू शकता. आता यामध्ये मी काही व्हॅनिलाचे ड्रॉप्स घालून घेतलेले आहेत. तुम्ही इथे कोणत्याही फ्लेवरचा केक तयार करू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता या बॅटरमधले आपल्याला थोडेसे बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडेसे बॅटर आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी शिल्लक राहिलेले थोडेसे बॅटर या दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते.
आता इथे आपण दोन्हीही बाउलमध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला एका वाटीमध्ये नेसकॅफे घ्यायची आहे. इथे मी दहाचा पाऊच यामध्ये वापरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला या एका बॅटरमध्ये हे घालून घ्यायचं आहे. इथे आपण कोको पावडर न वापरता कॉफीचा वापर केलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेले आहे. आता आपल्याला या बॅटरमध्ये एक अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचाला अगदी कमी असा बेकिंग सोडा इथे आपल्याला घालायचा आहे. यावरती आपण एक ते दोन चमचे दूध घालून घेणार आहोत. आता दूध घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने फिरवत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे बॅटर चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपले हे बॅटर तयार झालेले आहे. हे बॅटर आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये आपण जे बॅटर काढले होते त्यामध्ये देखील आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अगदी अर्धा चमचाच्या कमी बेकिंग सोडा इथे आपल्याला घालायचा आहे. यावरती सुद्धा आपल्याला एक दोन चमचे दूध घालून हे आपल्याला बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपले हे दोन्हीही बाउलमधले बॅटर तयार झालेले आहेत. आता आपण जी प्लेट तयार करून घेतली होती त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला व्हाईट बॅटर आहे ते एक चमचा घालायचा आहे आणि यावरती आपल्याला एक चमचा हे कॉफीचे बॅटर घालायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर घालत जायचं आहे.
आता इथे मी याच पद्धतीने तीनही प्लेटमध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता इथे आपण एका टूथपिकचा वापर करणार आहोत आणि या पद्धतीने इथे आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला ही टूथपिक या पद्धतीने बॅटरमधून काढून घ्यायची आहे. आता इथे आपले या तिन्ही प्लेट्स तयार झालेल्या आहेत. इथे मी एका साईडला कढई एक पाच मिनिटांपूर्वी छान अशी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता कढई चांगली गरम झाल्यानंतरच कढईमध्ये एक स्टँड ठेवून यावरती आपल्याला या प्लेट ठेवून द्यायची आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटांसाठी हे केक चांगले बेक करून घ्यायचे आहेत. आता इथे तीस ते पस्तीस मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही केक मस्त असे तयार झालेले आहेत. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. सुरीला बॅटर चिकटत नाही याचा अर्थ इथे हे केक तयार झालेले आहेत. जर सुरीला बॅटर चिकटत असेल तर तुम्ही आणखीन एक पाच ते सात मिनिटे हे केक छान असे बेक करून घेऊ शकता. आता हे केक थोडेसे थंड झाल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने आपल्याला याच्या कडा या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि हा केक आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत केक इथे आपला हा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी घरच्या साहित्यांमध्ये हा केक नक्कीच तयार करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.